चला तर आपण तालुका इंदापूर येथून आपण जाणार आहोत डायरेक्ट अहिल्याबाई होळकरांनी बनवलेल्या विहिरीला, जिथे बाराही महिने पाणी असतं. चोवीस तास पाणी काढलं तर त्या विहिरीचं पाणी कधी आटलं जात नाही. असे ऐतिहासिक विहीर पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे. चला तर मग आपण निघालो आता निमगाव केतकी या ठिकाणी. सराफवाडी चौक लागतो, या सराफवाडी चौकातून आपण पुढे जाणार आहोत. तिला जाण्यासाठी एक रोड आहे आणि त्यामध्येच सराफवाडी चौकातून आपण चाललो आहोत डायरेक्टली पिटकेश्वर या गावी. सराफवाडी रोडने असं सरळ आपण दिसतो, या चौकातून आपल्याला जायचंय. या चौकातून एक चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आपण पाहायला जाणार आहोत एक खतरनाक अशी विहीर, जे अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्या काळी बांधली होती. आणि तीच विहीर, हा जो आपण रोड पाहताय हा पूर्वी पालखी महामार्ग किंवा पालखी या रोडनी जात होती तुकाराम महाराजांची, असं आख्यायिका आहे. आणि ही आख्यायिका आपण सध्या ऐकत आहोत. आणि आता इथून पुढेही पालखी या याच रोडनी येते. त्यानंतर इथं तुम्हाला साईडला दिसेल की हा निमगाव केतकीतील हा पालखी स्थळ आहे. या ठिकाणी पालखीचा मुक्काम असतो एक दिवसाचा. या या आणि इथूनच पुढे पूर्वी पालखी जात होती, पण आता हायवेने जाते. आता ज्या हायवेने आपण निघालो आलो त्याच हायवेने पूर्वी पालखी येत होती, जात होती. त्यासाठी पालखीतील लोकांना पाणी पिण्याची व्यवस्था व्हावी म्हणून अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्या काळी बांधलेली ती एक विहीर आहे. त्या विहिरीला आज आपण भेट देण्यासाठी चाललो. चला तर मग भेटूया आपण त्या विहिरीला. ॲडव्होकेट करे वकील हे बी आपल्या या ब्लॉगसाठी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण थोडीफार तिथे गेल्यानंतर माहिती घेणारच आहोत. आपल्यासोबत आता ॲडव्होकेट करे वकील साहेब आहेत आणि आपण हा जुना पालखी महामार्ग जो अहिल्याबाई होळकरांच्या काळी याच मार्गाने तुकाराम महाराज आहे, या ठिकाणी काही लोक मुक्कामासाठी थांबत असावीत पूर्वी. आपल्या उजव्या बाजूला, म्हणजे मी चालतोय माझ्या उजव्या बाजूला एक महादेवाचं छोटस मंदिर आहे आणि या महादेवाच्या मंदिरापासून आपण पुढे जाणार आहोत. एक बोर्ड आहे महादेव मंदिराचा, श्री क्षेत्र शंभू महादेव मंदिर पिटकेश्वर. आपण या पिटकेश्वर एकदाच पिटकेश्वर या गावी पोहोचलेलो. तिथून आपण निघालो आता ते जे अहिल्याबाई होळकरांनी बांधलेली विहीर आहे त्या विहिरीला पाहण्यासाठी.
चल, या ठिकाणी पिटकेश्वर असा बोर्ड आहे. इथून आपण डाव्या बाजूला निघालो. या डाव्या बाजूने आपण ह्या डांबरी रोडने आपण त्या ठिकाणी चाललेलो आहोत. पिटकेश्वरचा ह्या बोर्ड पाहिला आपण आता. त्या बोर्ड पासून पुढे उजव्या बाजूला महादेव मंदिर आणि डाव्या बाजूला हा विहिरीकडे जाणारा रोड. चला तर मग आपण भेटूया एक दोन मिनिटात. आपण त्या विहिरीपाशी पोहोचतोय एक्झॅक्ट लोकेशनला. पॉज करा. एक्झॅक्ट त्या विहिरीपाशी पोहोचलोय. पाहू शकता आपण की कशा पद्धतीने विहिरीचा आकार आहे आणि त्याच पद्धतीने आताच्या ह्या काळात ही विहीर अतिशय गच्च भरलेली आहे. अगदी दुसऱ्या आणि तिसऱ्या. मित्रांनो, आता आपण बघताय एक्झॅक्ट विहिरीपाशी आलेलो आहोत आणि हे समोर पाहताय ती विहीर. अगदी या दिवसात डिसेंबर महिन्यात ही विहीर अगदी गच्च भरलेली आहे आणि कुठल्याही कसल्याही प्रकारचा दुष्काळ पडला तर या ठिकाणी विहिरीचं पाणी कधीही संपलं जात नाही किंवा ही विहीर आटली जात नाही. तर आपण एक्झॅक्ट आतमध्ये एंट्री करणार आहोत. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट करे वकील साहेब, त्यांच्यासोबत आज आपण आता विहिरीमध्ये एंट्री करत आहोत. चला वकील साहेब. तर एकदम असं इथल्या गावकऱ्यांनी
गावकऱ्यांनी हे कंपाऊंड बनवून घेतले आता.
कंपाऊंड बनवलेलं आहे आणि अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत दगडी बांधकाम आहे. अगदी पायऱ्या वगैरे दगडाच्या आहेत. या ठिकाणी काही शिलालेखही आहेत, आपण पाहणार आहोत. समोर नंदी दिसतोय.
त्या बाजूला शिव मंदिर आहे आणि ह्या बाजूला गणपती आहे.
वकील साहेब आपल्याला थोडीशी माहिती देत आहेत. किती खोल आहे ही विहीर वकील साहेब अंदाजे?
आता ही पुरातन विहीर आहे आणि ही बरीच खोल आहे. म्हणजे एक्झॅक्ट तिची आता खोली पाणी भरपूर असल्यामुळे काय जुन्या काळातले त्याच्यामुळे काय मोजली गेलेली नाही. परंतु या विहिरीचं म्हणजे कसं आहे, हा जुना पालखी मार्ग आहे.
हा
म्हणजे कुठला पंढरा त्या तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या पूर्वी ह्या रोडने जात होत्या, परंतु नंतरच्या काळात त्या पा पालख्यात पब्लिक वाढल्यामुळं, वारकऱ्यांची संख्या वाढल्यामुळं त्यांची ह्या छोट्या गावामधून सोय होत नसल्यामुळे त्यांनी तो रूट बदलला.
हम्म. हम्म.
पण त्या काळी पुरातन काळी वारकऱ्यांना, सैनिकांना, तीर्थयात्रेंना सोय व्हावी, पाण्यात सोर्स नव्हते म्हणून जागोजागी अशा अहिल्यादेवींनी विहिरी बांधलेल्या आहेत. म्हणजे बघा, अहिल्यादेवी इंदोरला राज्य करत होत्या, परंतु त्यांचं माहेर जे इथं आपल्या इथं पलीकडं कर्जत तालुक्यामध्ये आहे आणि तिथं त्यांचं म्हणजे माहेरच्या माहेरीशी स्त्रियांना वडा असतो.
बरोबर आहे.
म्हणजे जुन्या काळात एक म्हण आहे की बाबा माहेरचं जर कोणी आलं तर त्याला फार स्त्रिया जीव लावायच्या, कारण त्या काळी संपर्काची साधनं नव्हती.
जीव लावा, बरोबर. हा ना.
मग त्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्या मानाने अहिल्यादेवींनी देशभर तशी का पशुपतीनाथ तर नेपाळ आहे तिकडे तर केलीच, परंतु आपल्या भागात सुद्धा खूप मोठी कामं केली. आणि तुम्हाला एक जलवैशिष्ट्य सांगता येतं की ती काळाच्या ओघात आपण दुर्लक्षित केलं, परंतु ह्या बारवा आहेत ना, बारवा कुठल्याही बारवाला म्हणजे काटेवाडीपाशी एक आहे, ह्या भागात सराटीच पुढे एक आहे, पाणीच असतं, म्हणजे म्हणजे ते
हम्म. या ठिकाणी बाराही महिने पाणी जात आहे, म्हणजे कसलाही दुष्काळ पडला तरी हे पाणी कमी होत नाही.
पाणी असतं आणि त्याचं वैशिष्ट्य. हा, आणि तुम्हाला सांगतो आजकाल आपण बघितले छोटं काम केलं तर मोठं गवगवा करण्याची सोय असते.
हो, बरोबर आहे.
तर इथे एक शिलालेख लिहिला, या शिलालेखावर काय लिहिलंय की खालचा जर हे बघितला तर श्री पिटकेश्वर चरणी, श्री पिटकेश्वर तत्पर अहिल्यादेवी होळकर निरंतर हर हर महादेव. म्हणजे त्यांनी असं म्हणतं की पिटकेश्वराचं एक देवस्थान आहे शंकराचं, त्याच्या चरणी मी ही नतमस्तक होऊन विहीर अर्पण केली. आणि हा शिलालेख आहे तर ह्याच्यात शालिवाहन शके सतराशे दहाला हे बांधकाम पूर्ण पूर्ण झालंय. आता ख्रिश्चन कालावधीनुसार शालिवाहनापेक्षा अठ्ठ्याहत्तर वर्ष पुढे कॅलेंडर असतं, तर साधारण सतराशे अठ्ठ्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी दरम्यान हे काम पूर्ण झाले, म्हणजे जवळजवळ अडीचशे वर्ष या विहिरीला पूर्ण होत आली.
बरोबर.
तरी पण या विहिरीचं म्हणजे जर बघितलं का निर्मित बांधकाम इतकं क्वालिटी दर्जा आणि इथल्या स्थानिकांचा याला मोठा हातभार आहे की या लोकांनी जपलं.
बरोबर आहे ना, जपलं पाहिजे, ऐतिहासिक वस्तू आपली जपलीच पाहिजे.
म्हणजे इथल्या लोकांनी ऐतिहासिक गोष्ट आता अलीकडच्या काळात ग्रामस्थांनी ह्याला कंपाऊंड वगैरे केलं, त्यामुळे कचरा वगैरे जात नाही आणि संवर्धन चांगल्या रीतीने या विहिरीचे, म्हणजे याचं श्रेय स्थानिकांना पण आहे आणि इथलं म्हणजे यांना इतिहासाचं महत्व आहे आणि याचं प्यायचं पाणी अतिशय चांगलं आहे.
कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. हा. हम्म. हे इथलं ह्या विहिरीचं पाणी कुठं कुठं जातं आता वकील साहेब?
ग्रामस्थ वापर ही पिण्याचीच विहीर आहे, शेतीसाठी, पिण्यासाठी पिण्यासाठी.
पिण्यासाठी, शेतीसाठी. आणि इथून दुसऱ्या आणखी कुठल्या गावांना पाणी दिलं जातं का इथून? तर वकील साहेब केलं सर. वकील साहेब, ह्या विहिरीचं पाणी कुठं कुठंपर्यंत म्हणजे लोक वापरतात? की निमगाव केतकी असेल, आजूबाजूची काय छोटी छोटी गावं असतील किंवा हे पिटकेश्वर गाव असेल, इकडे सराफवाडी गाव आहे, असे बरेचशी गावं इथं अटॅच आहेत, म्हणजे की जवळ आहेत. तर ह्या लोकांनाही दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये ह्या विहिरीचं पाणी पुरवलं जातं का?
पूर्वी कसं होतं की पूर्वी जे पांथस्थ होते म्हणजे वाटकरी वारकरी वगैरे, ते जवळजवळ सगळे भागातले वारकरी इथं पाणी प्यायला यायचं.
हां हां. हम्म. अच्छा.
पण आता काय झालं की प्रत्येक गावाचे पाणी पुरवठ्याची विहीर वेगळी.
हम्म, हम्म.
आता सध्या तरी ही पिटकेश्वर ग्रामस्थच वापरतायत आणि चांगली विहीर आहे.
वापर. हम्म, हम्म.
आणि एक तुम्हाला दुसरं एक सांगतो की होळकर शालीन जे विहीर आहेत अहिल्यादेवीने बांधलेला, त्याचा आकार आहे ना शिवलिंगासारखा आहे. म्हणजे तुम्हाला कुठेही राज्यभरात गेला, देशभरात गेला तर शिवलिंगाचा आकार आहे या विहिरींचा.
अच्छा. हम्म, हम्म. हां, बरोबर.
आणि एका बाजूला हे ह्या बाजूला तुम्हाला तिथं महादेवाची मूर्ती एका देवळीत बघायला मिळेल आणि दुसऱ्या बाजूला गणपतीची मूर्ती.
महादेवाची. हम्म. अच्छा, ह्या बाजूला गणपतीची देवाची मूर्ती, पुढे नंदी वगैरे दिसतो तिथं, शिलालेख आहे.
महादेवाची मूर्ती आणि शिलालेख इकडे तुम्हाला दिसतोय तो मोडी लिपीतला शिलालेख आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये आम्ही हे पण केलं होतं की म्हणजे ट्रान्सलेशन केल्यामुळे ते लक्षात आलं. आणि हम्म
की काय लिहिलंय एक्झॅक्ट ते असं. ओके. तर ही अशा पद्धतीची आपण विहीर बघता. अगदी निमगाव केतकीपासून एक चार ते पाच किलोमीटर अंतरावरती पिटकेश्वर या गावी अहिल्याबाई होळकरांनी या ठिकाणी येऊन हे विहीर बांधली आहे. म्हणजे त्यांच्या काही लोकांनी त्यांच्या त्यांच्या राज्यातील काही लोकांनी आणि ती विहीर बांधून तो पूर्ण निधी ह्या विहिरीसाठी त्यांनी त्या काळी दिलेला आहे.
निधी दिला,
आणि आजही बघू शकता आपण की एकदम मजबूत बांधकाम आणि अगदी खालीपासून ते वरती अगदी तळापासून ते एकदम वरती सेंट्यापर्यंत अगदी दगडी बांधकाम संपूर्ण दिसत आहे आणि मजबूत बांधकाम आहे. आणि असं मजबूत बांधकाम बघण्यासाठी खरंच नशीब लागतं असं म्हणतात. आणि आज तो योगायोग वकील साहेबांमुळे आणि आम्हाला या ठिकाणी आला.
विहिरीला पाणी कुठं लागेल म्हणजे त्यांचं जे पाण्याचं सिस्टीम होती की इंजिनियर होते त्यांचे, म्हणजे त्या काळचे इंजिनियर म्हणूया आपण, म्हणजे पाणी शोधणं हा, तर त्यांचं म्हणजे नॉलेज इतकं अपडेट होतं की त्यांनी जिथे जिथे विहिरी पाडल्या तिथे तुम्हाला इतकं चांगलं पाणी बघायला मिळतं.
अच्छा. हम्म. पूर्वी हम्म. आता सुधारित काळात इंजिनियर म्हणूया.
म्हणजे आताच्या काळात तुम्हाला ते तंत्रज्ञान किंवा आपण काळाच्या ओघात विसरत चाललोय. आता ही विहीर गच्च तोंडाला आलेली लक्षात घ्या, आणि वापरातली विहीर आहे, त्यामुळे स्वच्छता आहे आणि चांगलं पाणी.
हा बरोबर आली आहे आता सध्या डिसेंबर महिन्यात, आता आपण डिसेंबर महिन्यात आहोत.
अशा रीतीने खरं कामं व्हायला पाहिजे, दर्जेदार कामं. म्हणजे अडीचशे वर्ष झाली तरी ही कामं आहे अशी चांगली आहेत.
दर्जेदार काम बरोबर आहे. अगदीच वरून पासून बघू शकता की एकदम रोड लगत पायऱ्या आहेत. इथून आता पाण्याचा प्रवाह किंवा पाणी जास्त असल्या कारणास्तव आपण इथून पुढे काही जाऊ शकत नाहीये.
हा, पायऱ्या खाली पर्यंत आहेत, तळापर्यंत आहेत.
आणि अगदी ह्या विहिरीच्या तळापर्यंत पायऱ्या आहेत असं यांचं म्हणणं आहे. तर आपण बघू शकता की वरून कशा पद्धतीने अगदी आखीव रेखीव आणि कोरीव बांधकाम केलेलं आहे त्याचप्रमाणे.
असं एक शूट घ्या तिकडून, म्हणजे तुम्हाला संपूर्ण विहीर दिसेल. या तिकडून
आणि पाणीही एकदम शुद्ध दिसतंय. इथून खालच्याही पायऱ्या दिसतात, एक चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा बारा पायऱ्या वरून खाली दिसतात. अगदी छान असं हा हा अगदी छान आणि आखीव रेखीव असं मन विहीर बारव, जुन्या काळातील बारव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हे लागेल ना तुम्हाला.
तर समोरच एक्झॅक्ट महादेवाचं मंदिर आहे. मंदिर म्हणजे एक छोटीशी देऊळ आहे आणि त्यामध्येच महादेवाची मूर्ती आहे. समोर नंदी आहे. अगदी दगडी दगडी मूर्ती असल्यागत दिसतंय ते. तिथून आपण एक्झॅक्ट तिथपर्यंत जाऊ शकत नाही, पाणी खूप आहे. अगदी गच्च भरलेली विहीर आहे. या ठिकाणी हे विहिरीचं पाणी शेतीसाठी वापरलं जातं. इतिहासात सुद्धा की विचार करण्यासारखी गोष्ट आहे की पूर्वी खणलेली विहीर आज तागायत सत्य परिस्थिती, मी स्वतः त्या ठिकाणी उभा आहे. अगदी हे दगड रोख कोरीव काम बघू शकताय तुम्ही की अशा पद्धतीने केलेलं आहे आणि पूर्ण असे जसे पिंडीचा आकार असतो अशा पद्धतीत या विहिरीचा आकार आहे. एकदम असे सरळ, त्या बाजूने असे चौकोन केलेले आहेत. पलीकडच्या बाजूला पलीकडच्या बाजूला तुम्ही बघताय की एकदम असं पिंडीचा आकार जसा असतो त्या पद्धतीने ह्या विहिरीला आकार दिलेला आहे. वरती एकदम दगडांचं कोरीव काम, त्यानंतर त्याच्यावरती पाणी काढण्यासाठी जो बोट मोठ वापरली जात होती त्या मोठीसाठी लागणारे दगड, मोठीसाठी लागणारी जागा, मोठीसाठी लागणारी धाव हे आपण पुढे बघणार आहोत. चला आपण बघूया की कशा पद्धतीचा आणखी आपल्याला पाहता येईल. आणि बघू शकता मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत या विहिरीचा आकार उकार कशा पद्धतीचा आहे. आणि अगदी वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की अहिल्याबाई होळकरांच्या प्रत्येक विहिरीचा आकार हा शिवलिंगाच्या सारखा आहे, पिंडीसारखा आहे. यानंतर असंच या इकडं दहाव वगैरे आहे, इथून पाणी सेनलं जात असावं पूर्वी, मोठ मोठीने पाणी सेनलं जात होतं. आणि याच पद्धतीने इथं इथं या इथं बघू शकता तुम्ही, इथं पाण्याची व्यवस्था अगदी पुरातन काळातील दगडे, त्याच दगडाचं आहे की इथून पाणी साचवलं जात होतं. तर घोडे, जनावरे यांना पाणी पिण्यासाठी अगदीच वापरण्यासाठी पाणी या ठिकाणी वापरलं जातं. आणि हे हा माणसांसोबत जनावरांना देखील ती किती त्यांनी विचार केला हे दूरदृष्टी आपल्याला दिसून येते की जनावरांची पाण्याची व्यवस्था अगदी त्यांनी इथं केलेली आहे. इथं क्षेत्र दिसतंय, इथून पाणी जो आपला आत्ता दंड म्हणतात त्याच पद्धतीने हा पूर्वीचा जुना दगडी दंड आहे. इथून पाणी असंच त्या छोट्याशा डोहात जात होतं. इथून पाहू शकता हे पाणी अगदीच चार ते पाच फुटाचा दगड आहे मोठा, आणि हेतून इकडं असं पाणी सेनलं जात होतं इथून इकडं, आणि हे असंच पाणी इथं त्या डोहात साचवलं जात होतं. त्यानंतर दुसरं एक दिसतंय आपल्याला इथंच की अगदी तो डोह तुम्ही बघताय, त्या डोहात पाणी पिण्यासाठी घोडे असतील, काही जनावरे असतील, काही लोक असतील, काही वापरायचं पाणी असेल, अशा पद्धतीचं सर्व ठिकाणचा विचार करून तो डोह छोटासा बांधला आणि तोही संपूर्णपणे दगडी आहे. याच ठिकाणी मी ज्या ठिकाणी उभा आहे आता हा या ठिकाणाहून मोठीने पाणी सेनलं जात असावं पूर्वी. पूर्वी काही इंधन वगैरे काय कुठलं किंवा इंजिन या ठिकाणी नव्हतं, डायरेक्ट मोठीने पाणी घेतलं जात होतं. आणि हे हा एक भाग आणि हा एक, एकाच ठिकाणी तर दोन्हीही बाजूने पाणी जात असावं. दोन ठिकाणी पाणी दोन्ही बाजूने जाऊन दोन्ही ठिकाणी लोकांना पाण्याची व्यवस्था करत होते. त्याचप्रमाणे इथून असंच पाणी इकडे जाते पहा, शेतीसाठी वापरलं जात असावं पाणी, थोडीशी अडचण असल्या कारणास्तव आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि ह्या पाणी पिण्याचा एक सोर्स आणि एक शेतीसाठी जाण्यासाठी एक सोर्स, आणि तेही दगडी बांध, दगडी तर आणि दगडी चर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण उभं राहिल्यानंतर पूर्ण विहिरीचा आकार असा पाहण्या पाहिला तर आपल्याला शंभर टक्के हे एक पिंड आहे असं दिसलं जाते. की जसं सांगितल्याप्रमाणे वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पूर्ण विहीर पिंडीच्या आकाराची आहे आणि खूप जुनी आणि पुराणी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही विहीर आणि अवश्य या विहिरीला भेट देण्यासाठी आपण या अशी मी आपल्या सर्वांना विनंती करेन. आणि जर माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा आपल्या सगळ्या मित्रांपासून. Thank you, धन्यवाद.